छत्तीस वर्षांची अखंड परंपरा, ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेली संस्था श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे. दसरा दिवाळी ठेव योजना, एक ते दोन वर्षाच्या मुदत ठेवीवर नऊ टक्के व्याजदर, यासह अन्य मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर. संपर्क सत्त्याण्णव तीस बत्तीस ब्याऐंशी सहासष्ट, पंच्याण्णव एकसष्ट चव्वेचाळीस वीस शून्य तीन. संस्थेच्या सर्व सभासद, ठेवीदार व हितचिंतक यांना दसरा व दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, अधिकारी व कर्मचारी, श्री विष्णू उद्योग समूह नागठाणे. बेरोजगारी, महागाई, शेतकरी आणि तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचा पुढाकार असेल. डॉक्टर विश्वजीत कदम. अंकलखोप व नागठाणे येथे प्रचार दौरा. पलूस कडेगाव मतदारसंघात जनतेच्या पाठिंब्यामुळे कायापालट करणे शक्य झाले आहे. आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करून पलूस कडेगावचे नाव जगाच्या नकाशावर झळकवण्याचे माझे उद्दिष्ट असल्याचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी सांगितले. डॉक्टर कदम यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ नागठाणे व अंकलखोप या गावामध्ये दौरा करून ग्रामस्थांशी संवाद साधला. ते म्हणाले, पलूस कडेगाव मतदारसंघात डॉक्टर पतंगराव कदम यांनी भक्कम कामगिरी केली आहे. त्यांच्या पश्चात सर्वांगीण विकासासाठी विविध योजना मी राबवल्या. लागेल ती मदत माझ्या माणसांसाठी मी करतो. भविष्यात ही मदत आणि सहकार्य करण्यासाठी कमी पडणार नाही. जनतेचे प्रेम, आशीर्वाद आणि खंबीर साथ देणारे कार्यकर्ते हीच माझी खरी ताकद आहे आणि त्यामुळेच मतदारसंघात भविष्यातील विकास योजनांची रूपरेषा कशी असावी याचा अभ्यासही मी करतोय. विकास कामांना अधिक गती देण्याचा संकल्प यावेळी त्यांनी व्यक्त केला.
तिसऱ्या यादीत नाव येण्याकरता दहा तास मुंबईला जाऊन बसावं लागलं. शेवटी भाजपच्या कार्यालयात चिठ्ठी पाठवावी लागती, जेव्हा कोण घेतलं नाही की मी विश्वजित कदमांचा विरोधक आहे, मला जरा आत घ्या म्हणून. आणि मग उमेदवारी मिळाली. आणि कसल्या मोठ्या गप्पा मारायच्या. कडेगाव तालुक्यातल्या हजारो शेतकऱ्यांच्या सातबारा बोजा चढून ठेवला यांनी, जो वीस वीस वर्ष कधी कमी झाला नाही, कधी ऊसाचं बिल मिळत नाही, कधी लोकांचे कामगार सहा सहा महिने दिले नाहीत. असे अनेक कुटुंब कडेगाव तालुक्यातले देशोधडीला लावलेले आहेत. आणि आज ही मंडळी या ठिकाणी येऊन काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतायत. मला एवढंच सांगायचंय की ह्या मतदारसंघामध्ये कदम साहेबांनी जे काम केलं त्यांच्या विचाराने गेले सहा वर्ष वर्ष लोकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन विकास कामांची कामं ह्या ठिकाणी रेटाने राबून आज तुमच्यामध्ये ह्या ठिकाणी मी सातत्याने तुमच्या आशीर्वादाने काम करतोय.
मला जास्त लांबलचक बोलायचं नाही, अंकलखोपला जायचंय. आज महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या त्या सरकारमध्ये खरं सरकारने आता नवं नवं काहीतरी काढलेले उमेदवार पण येऊन सांगतील केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना. नवं काय काढलं आता? लाडकी बहीण, बरोबर ना? आता लाडक्या बहिणीची आठवण केव्हा झाली? महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेने दणका दिला आणि अठ्ठेचाळीस जागांपैकी जेव्हा एकतीस जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या, त्यानंतर ह्यांना लाडक्या बहिणीची आठवण झाली की आपण काहीतरी केलं पाहिजे. गेल्या तीन महिन्यापासून चाललंय. किती मिळत आहेत? पंधराशे रुपये. आता या ठिकाणी पंधराशे रुपये मिळत आहेत, पण हे गंडवणारं आणि आपल्याला महायुतीचं फसवणारं सरकार कसं आहे, तरी दोनच उदाहरणं देतो. उदाहरणं तर द्यायला मला बराच वेळ आहे, पण थोडा सांगता येणार नाही. सद्दाम तेलाचा डबा किती? अरे का तुला माहिती आहे ना? आधी किती होता? सोळाशे. तुझं घरात लक्ष आहे बघ. आधी सोळाशे, आता बावीसशे, बरोबर? स्टॅम्प पेपर किती झाला? आधी किती होता? म्हणजे सातशे आणि चारशे हे वाढले, झाले हजार. पंधराशे रुपये वरच्या खिशात ठेवलेगत केले आणि हजार रुपये खालच्या खिशातनं कधीच काढले, हे आपल्याला लक्षात सुद्धा आलं नाही.